Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
तिसऱ्या टप्प्यातल्या निवडणुका सुरू आहेत आणि आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबर बसलेलो आहोत. खरं तर एकनाथ शिंदेना निवडणुकीच्या काळात पकडणं हे त्या डॉन पिक्चरमध्ये डायलॉग होता ना तसा की मुमकिन ही नहीं नामुमकिन है, मुश्किल ही नहीं नामुमकिन है. ज्या पद्धतीने
पकड लिया आपने.
<laughs> ज्या पद्धतीने एकनाथ शिंदेचा प्रवास सुरू आहे, रात्री बारा बारा एक एक वाजेपर्यंत मीटिंग्ज, त्याच्यानंतर इंटरव्ह्यूज, मला सर वाटत होतं की रात्री दीड एक वाजता तुम्ही वेळ द्याल शिंदेजी, पण माझं नशीब चांगलं आहे की मला थोडी लवकरची वेळ मिळाली. तुमच्यासाठी किती डिफिकल्ट आहे यावेळचं इलेक्शन? कारण आतापर्यंत तुम्ही अनेक निवडणुका लढवल्यात, महापालिकेपासून, विधानसभेपासून, लोकसभेच्या निवडणुका बघितल्या असतील, पण या निवडणुका तुमच्यासाठी किती डिफिकल्ट?
बघा, डिफिकल्ट आम्ही इलेक्शन कुठलंच मानत नाही किंवा सोपंही मानत नाही.
हम्म
निवडणुका निवडणुकाप्रमाणे आम्ही लढवतो आणि निवडणुका आल्या म्हणजे आमचं निवडणुकीचं काम होतं असं आम्ही कधी केलं.
हम्म
निवडणुका असू द्या नसू द्या, आमचं काम लोकांसाठी वर्षाचे बारा महिने तीनशे पासष्ट दिवस सुरू असतं.
हम्म हम्म
तर निवडणुकीची भीती आणि चिंता आमच्याकडे नसते.
हम्म
आम्ही काम करतो, कामाच्या जोरावर, विकासाच्या मुद्द्यावर आम्ही ही निवडणूक लढवतोय.
हम्म हम्म
या राज्यामध्ये दोन वर्षात केलेली कामं समोर आहेत.
हम्म इंटरेस्टिंगली तुम्हाला दोन वर्ष पूर्ण होत आहेत. निवडणुकीचा निकाल आणि तुमच्या सरकारची दोन वर्ष ही साधारणतः सारखी पूर्ण होत आहेत. चार जूनला निकाल लागतोय, जून महिन्यामध्ये तुम्हाला दोन वर्ष पूर्ण होतील.
हो, दोन दोन वर्षामध्ये खूप काम करायची संधी मिळाली, निर्णय घेण्याची संधी मिळाली.
कसा होता एक्सपिरियन्स, कसा होता मुख्यमंत्री म्हणून तुमचा? हम्म हम्म
आम्ही टीम म्हणून काम केलं. देवेंद्रजी, मी, नंतर अजितदादा आले. एक टीमवर्क आमचं होतं.
हम्म
आणि ज्या योजना ज्या शेतकऱ्यांच्या असतील, इतर जे काही इन्फ्रास्ट्रक्चर प्रकल्प असतील, जे महाविकास आघाडीने बंद केले होते ते आम्ही सुरू केले, जे जनतेच्या हिताचे होते.
हम्म हम्म
मग किती प्रकल्प बघा, आज आपण समृद्धी मार्ग असेल, अटल सेतू असेल, मिसिंग लिंक असेल, मेट्रो असेल, कारशेड असेल, असे कोस्टल हायवे, हे किती प्रकल्प आम्ही कार्यान्वित केले, उद्घाटनही केलं.
हम्म हम्म
आणि जर सरकार बदललं नसतं तर हे प्रकल्प असेच खितपत पडले असते. आम्ही नवीन प्रकल्पांना हात घातला आहे. वसई विरार मल्टीमॉडेल अलिबाग कॉरिडॉर हा कोस्टल आम्ही विरारपर्यंत नेतोय. हा मुंबई गोवा जो आहे, मुंबई सिंधुदुर्ग आम्ही ग्रीनफील्ड करतोय. आता मुंबईचा सॉरी मुंबई सिंधुदुर्ग जो कोस्टल आहे त्याच्यावर काम आम्ही करतोय, त्याचं काम सुरू आहे.
ॲडिशनल रोड असेल.
ॲडिशनल जो आहे त्याच्यामुळे पूर्ण टुरिझम डेव्हलप होईल, सगळे बीच डेव्हलप होतील, बीचला कनेक्टिव्हिटी मिळेल. नागपूर ते गोवा आम्ही शक्तिपीठ करतोय, नागपूर भंडारा गोंदिया गडचिरोली आम्ही करतोय. हे सगळं इन्फ्रास्ट्रक्चरचं जाळं निर्माण करण्याची संधी आम्हाला मिळाली.
पण शेतकऱ्यांचा प्रश्न अजूनही तसाच आहे. त्यांनी शेतकऱ्यांनी कांद्यावरनं आंदोलनं केली होती, शेतकऱ्यांनी कर्जमाफीवरनं आंदोलनं केली होती. शेवटी तीन दिवसापूर्वी एक्सपोर्ट उघडलेला आहे. निवडणुकीला घाबरून तो उघडला असं लोक म्हणतायत बरं.
नाही नाही असं नाही. शेवटी ग्राहक आणि शेतकरी दोघांचाही विचार केंद्र सरकार करते आणि त्यांनी जो काही निर्णय घेतला आहे तो स्वागतार्ह आहे. आणि शेतकऱ्यांचं म्हणाल तर आतापर्यंत अवकाळी, अतिवृष्टी, गारपीटमध्ये आतापर्यंत कधीही नव्हे एवढे पैसे मोबदला म्हणून आम्ही स शेतकऱ्यांना दिले, पंधरा हजार कोटी. एन डी आर एफचे नियम आम्ही डावलले, आम्ही दोन हेक्टरचे तीन हेक्टर केले. सततच्या पावसामुळे होणारं नुकसान आम्ही गृहीत धरलं आणि पंधरा हजार कोटी रुपये आम्ही त्यांना नुकसान भरपाईपोटी देणारे पहिले सरकार आहे. पस्तीस हजार कोटी लोक रुपयाच्या योजना आम्ही शेतकऱ्यांसाठी केल्या. पाच सहा हजार रुपये मोदी साहेबांचे, सहा हजार रुपये आमचे ॲडिशन केले. बारा हजार रुपये शेतकऱ्यांना दरवर्षी मिळणार. पीक विमा आम्ही केला, सगळे प्रीमियम आम्ही भरतो, एक रुपया फक्त शेतकऱ्यांकडून घेतो. शेतकऱ्यांना जोडधंदे आम्ही देतोय आणि त्यामुळे शेतकरी हा समृद्ध झाला पाहिजे अशी आमची भूमिका आहे. आम्ही त्याच्यामध्ये सेंद्रिय शेती मोठ्या प्रमाणावर त्याला आम्ही प्रमोट करतोय. जी शेतकऱ्यांना लागणार सिंचन, शेती आहे, जमीन आहे, पाणी पाहिजे. सिंचनाचे प्रकल्प आम्ही एकशे बावीस मंजूर केले. पंधरा जवळपास पंधरा लाख हेक्टर जमीन ओलिताखाली आहे. किती मोठं हे काम शेतकऱ्यांसाठी आहे आणि म्हणून शेतकरी हा आपला अन्नदाता केंद्रबिंदू मानून आम्ही काम करतोय. महिला भगिनी आहेत त्यांच्यासाठी आम्ही योजना केल्या आहेत, अनेक योजना. त्याच्यामध्ये मी गेलो तर वेळ लागेल. सक्षमीकरण, लेक लाडकी लखपती, मुला युवका युवकांसाठी आम्ही केलं आहे, रोजगारासाठी आम्ही केलं आहे, इंडस्ट्री आम्ही आणतोय.
पण पण
सगळं मोठं काम दोन वर्षामध्ये करायला मिळालं.
इंडस्ट्रीमध्ये मला जायचंय, पण त्यापूर्वी राहुल गांधी आता आलेले होते आणि त्यांनी म्हटलं की आम्ही त्र्याहत्तर टक्के आरक्षण देऊ सर्वे करून, असं त्यांनी सांगितलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा फार गाजत होता आणि तुम्ही वेगळं आरक्षण दिल्यानंतर सुद्धा त्यांची ओरिजिनल मागणी अजूनही कुणबी आरक्षणाबद्दल होती. आत्ताच्या निवडणुकांमध्ये सुद्धा पंकजा मुंडेंना शेवटी जाऊन सांगावं लागलं पब्लिक रॅलीमध्ये की तो विधानसभेचा मुद्दा आहे, त्याच्यावरनं तुम्ही आमच्यावरती हे करू नका. पूनम प्रीतम मुंडे जेव्हा गावात गेल्या होत्या काही ठिकाणी त्यांना अडवणुकीचे प्रकार झाले. या सगळ्या गोष्टी अजूनही घडत आहेत. तुम्ही मग कसं बघता या गोष्टींकडे?
नाही, याच्यामध्ये एकच आहे, मराठा समाजाला आरक्षण जेव्हा राज्यकर्त्यांच्या हातात सत्ता होती तेव्हा दे देणं शक्य होतं, द्यायला पाहिजे होतं, परंतु ते दिलं नाही. मराठा समाजाच्या नावावर राजकारण केलं, मोठे नेते झाले, पण मराठा समाजाला वंचित ठेवलं, ही वस्तुस्थिती आहे. परंतु जेव्हा देवेंद्रजींचं सरकार आलं, त्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं, हायकोर्टामध्ये टिकवलं. दुर्दैवाने सरकार बदललं, महाविकास आघाडी सरकार आलं की सुप्रीम कोर्टात त्यांनी टिकू शकले नाही. मग ओबीसी इतर समाजाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय आमच्या सरकारने घेतला. मी जाहीरपणे शिवाजी महाराजांची शपथ घेतली आणि मी सांगितलं, मराठा समाजाला टिकणारं, कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण आमचं सरकार देणार.
पण जर त्यांना कुणबी समाज म्हणून आरक्षण पाहिजे,
सांगतो ना तुम्हाला, विशेष अधिवेशन घेतलं आणि या विशेष अधिवेशनामध्ये आम्ही त्या दहा टक्क्याचा निर्णय घेतला. दहा टक्क्याचा निर्णय घेतल्यानंतर ज्यांनी आरक्षण द्यायला पाहिजे होतं तेच म्हणायला लागले हे टिकणार नाही. मी त्यांना आव्हान दिलं, टिकणार का नाही त्याची कारणं तुम्ही द्या, कसं टिकेल याची कारणं मी देतो. कारण हा जो मराठा समाजाला आरक्षण दिलं आहे हा एकदम याचा सर्वे जो आहे एक्सटेन्सिव्ह केला आहे, डिटेल सर्वे केलेला आहे.
बॅकवर्ड क्लास कमिशनचा सर्वे जो,
बॅकवर्ड क्लास कमिशन जे आहे, बॅकवर्ड कास्ट कमिशन त्यांनी सर्वे केला, त्याचं पुनर्गठन आम्ही केलं आणि दोन लाख लोक कामाला लावले होते.
पण तरी मग बीडमध्ये ह्या पद्धतीचा सामना का करावा लागला?
सांगतो ना तुम्हाला, सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्डनेस सिद्ध झालं. कोर्टामध्ये काही लोक गेले की हे आरक्षण रद्द करा म्हणून, पण कोर्टाने ते रद्द केलं नाही, कारण त्यांनी डिटेल बघितलं की आतापर्यंतच्या इतिहासामध्ये अशा प्रकारचं सर्वेक्षण झालं नव्हतं. ॲक्च्युअल मराठा समाज हा सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड आहे हे सिद्ध करण्याचं काम आयोगाने केलं आणि त्यामुळे ते स्टे मिळालं नाही. आज मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण मिळतंय, ते चालू आहे. आता कुणबी प्रमाणपत्र जे आहे ते देण्याचं काम अगोदरच्या सरकारने केलं होतं का? कायदा होता, नियम होता, पण आमच्या सरकारने मनोज जरांगे पाटील यांनी कुणबी प्रमाणपत्र कायदा असून मिळत नाही अशी तक्रार केल्यानंतर आम्ही जस्टिस शिंदे कमिटी अपॉइंट केली. जस्टिस शिंदे कमिटीने काम केलं, भरपूर काम केलं. आम्ही जिल्ह्या जिल्ह्यात वेगळे सेल तयार केले आणि कुणबी प्रमाणपत्र त्यांना आता मिळू लागले, मिळू लागलेले आहेत. आणि ते सरकार आमच्या सरकारने सुरू केलं, अजूनही सुरू आहे ते.
ते अजूनही सुरू राहील. पण त्याला तुमच्या सरकारमधनं जो विरोध झाला, भुजबळ असतील किंवा इतर नेत्यांकडनं, त्याच्यामुळे मराठा समाजाचा अजूनही रोष कुठेतरी बीड वगैरे मध्ये ज्याचा मी उल्लेख केला तो बघा बघायला मिळतोय का?
ते हे हे समजून घेतलं पाहिजे. कसं आहे, विरोधी पक्षाचे लोक आम समाजाला ज्या पद्धतीने प्रवृत्त करतायत किंबहुना त्यांच्यामध्ये संभ्रम पसरवतायत की हे टिकणार नाही, हे टिकणार नाही, हे कोर्ट रद्द करेल. परंतु आम्ही अगदी खात्रीशीर सांगतो की जे काम आम्ही केलेलं आहे ते कायद्याच्या चौकटीत बसवून केलेलं आहे आणि ते शंभर टक्के टिकेल. टिकवण्याची जबाबदारी सरकारची आहे.
तुम्हाला पंधरा जागा मिळाल्या शिंदे साहेब, म्हणजे फार कमी लोकांना वाटलं होतं की पंधरा जागा मिळतील. मला स्वतःला वाटत होतं की बारा तेरा जागा तुम्ही आरामात घेऊ शकाल म्हणून. एकूणच जागा वाटप किती डोकेदुखीचं ठरलं तुम्हाला? म्हणजे एक वेळ सरकार बनवणं सोपं, पण जागा वाटप नको अशी परिस्थिती झाली.
बघा कसं कसं असतं, याच्यामध्ये तीन पक्ष आहेत आणि त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांची भावना असते, ही जागा आमच्याकडे मिळाली पाहिजे, ही जागा त्यांच्याकडे राहिली पाहिजे, असं प्रत्येक आहे.
हां हां
शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी हे साहजिक आहे. परंतु शेवटी बघा याच्यामध्ये काही समीकरणं असतात, काही गणितं असतात आणि मग एकदा महायुतीने निर्णय घेतला, घेतल्यानंतर मात्र सगळ्या कुजबूज आणि कुरबुरी बंद होतात.
पण शिंदे साहेब कसं होतं माहिती आहे ना की शिवसैनिक काय विचार करतात की म्हणजे तुमचे नेते पण अनेक जण म्हणतात की बघा भाजपने काही कमी जागा घेतल्या नाहीत, त्यांना पंचवीस मिळायच्या पूर्वी त्यांनी अठ्ठावीस करून घेतल्या, पण शिवसेनेच्या मात्र तेवीसच्या जागा अठरा झाल्या, सॉरी पंधरा झाल्या. ह्या हा जो मुद्दा आहे ना त्याच्यामुळे कुठेतरी तुम्हाला असं वाटतं का की तुमच्या नेत्यांकडनं तुम्हालाच प्रश्न विचारले जातात?
नाही, याच्यामध्ये असं आहे, माझे नेते माझ्यासोबत आहेत, आम्ही त्यांच्याशी सल्लामसलत करत असतो आणि चर्चा होत असते. बी जे पी ही स्प्लिट झालेली पार्टी नाही, बी जे पी एक संघ आहे, Shiv Sena स्प्लिट झाली, त्यामुळे साहजिक आहे काही जागा इकडे तिकडे होतात.
हम्म.
महायुती आहे, मित्रपक्ष आहेत, आपल्याला महायुती म्हणून लढायचं आहे. त्यामुळे मला वाटतं पंधरा जागा ज्या मिळालेल्या आहेत याच्यावर आमचे लोक सगळे समाधानी आहेत आणि ज्या जागा मिळाल्यात त्या आम्ही जिंकणार आहोत.
कोकणामध्ये बघा ना धनुष्यबाणच नाही यावेळेस, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये म्हणजे नव्वदपासनं शिवसेना इलेक्शन लढवते लोकसभेचं. वामनराव महाडिक तिकडे पहिल्यांदा लोकसभा लढवायला गेले होते, तेव्हापासनं जो धनुष्यबाणावरती तिकडे निवडणूक लढवली जाते, ही पहिली वेळ असेल की रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये धनुष्यबाण.
नाही, असं पाहिलं तर कोकणामध्ये आता बघा तुम्ही, कोकण अगदी ठाण्यापासून मुंबईपासून कोकण धरला तर असं म्हणता येणार नाही.
हम्म. तर ठाणे कल्याण नवीन कोकण आहे असं म्हणाल तुम्ही.
नवीन नाही, जुनंच आहे ना, कोकणातच आहे ते. त्यामुळे काही गोष्टी आहेत महायुतीमध्ये आहे, देवाणघेवाण होत असते, त्यामुळे तसं काही विचार करणे. शेवटी आम्हाला महायुतीच्या जागा जास्तीत जास्त महा
हम्म. नाही, पण तुमच्या कार्यकर्त्यांनी येऊन सांगितलं असेल की कोकण हा कणा आहे शिवसेनेचा, तिकडेच धनुष्यबाण नाही.
ठीक आहे ना, राणेसाहेब पण आमचेच आहेत ना, बाळासाहेबांना प्रेम करणारा माणूस आहे तो, ठीक आहे, चिन्ह बदललं माणूस बदलत नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळे महायुतीच्या जागा जास्तीत जास्त निवडून आणणं हा आमचा उद्देश आहे. आणि जसं महाविकास आघाडीमध्ये गोंधळ आहे, गळ्यात गळे आणि पायात पाय, तसं आमच्याकडे नाही आहे. ठीक आहे, जागा वाटप होतपर्यंत होतपर्यंत होईपर्यंत थोडंसं चालतं, ते तर घरात पण चालतं, कुटुंबात पण चालतं.
नाही, पण मी तुम्हाला सांगतो, चर्चा अशी होती की एक वेळ पंचवीस आमदारांना घेऊन सुरतला जाणं सोपं होतं, पण ठाण्याची सीट भारतीय जनता पार्टीकडनं काढणं, ज्या पद्धतीने ते मागे लागले होते की नाही आम्हालाच मिळाली पाहिजे, तिकडे रोज ते मिटिंग घेऊन सांगायचे, ते जास्त कठीण होतं असं वाटायची पाळी आली बऱ्याच वेळा.
नाही नाही, मी शांत होतो, मला माहीत होतं जागा ठाण्याची ठाण्याची जागा आपल्याला मिळेल, वरिष्ठ त्याच्यावर योग्य विचार करतील.
तुम्ही तेव्हाही शांत होतात, पण पण ते जास्त डिफिकल्ट होतं का? हा.
ठाण्याबद्दल एक वेगळं एक समीकरण आहे, इमोशन आहे. आनंद दिघे साहेबांचं एक तिथे त्यांची पार्श्वभूमी आहे, मी शांत होतो. अरे बाहेर कोणाला काय वाटायचं, काय परसेप्शन तयार करतात त्याच्याशी.
नाही, कसं आहे की तुम्हाला प्रत्येक ठिकाणी संघर्ष करायला लागतो. बघा, राष्ट्रवादी आणि बीजेपीने काय की सातारा पाहिजे चला घेऊन टाका, त्यांनी बीजेपीला देऊन टाकली. काय तुम्हाला धाराशिव पाहिजे तुम्ही धाराशिव घेऊन टाका, परभणी जानकरांना देऊन टाका. तुम्हाला प्रत्येकाबरोबर संघर्ष करायला लागला. भाजपबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, दक्षिण मुंबई, ठाणे याच्यासाठी संघर्ष करायला लागला. पालघर शेवटी तुम्हाला त्यांना द्यावी लागली. राष्ट्रवादी बरोबर त्यांची जागा आहे, त्यांची जागा होती.
पालघर त्यांची त्यांचीच आम्ही घेतली होतो.
नाशिकसाठी तुम्हाला एनसीपी बरोबर संघर्ष करायला लागला. भुजबळ म्हणाले की अमित शहानी सांगितलं होतं की त्यांना तिकीट द्यायला पाहिजे.
हे सांग
अमित शहानी सांगून सुद्धा तुम्ही कसं काय काढलं ते?
संघर्ष तर असतोच, आणि विना संघर्ष काय मजा आहे हो.
हम्म.
संघर्षामध्येच मजा असते.
हम्म.
आयत्या मिळाल्यांमध्ये काही लोक आहेत, त्यांना विचारा, आयत्यावर आयत्या काय पिठावर रेगोट्या मारायला आल्या पाहिजे, त्याही येत नाहीत.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे मी संघर्षाला कधी घाबरत नाही आणि माझ्या जीवनामध्ये संघर्ष हा लिहिलेला आहे, त्यामुळे संघर्षातून आपण शिकत असतो.
हम्म. हम्म. हम्म.
आपल्याला टफ चॅलेंजचा जेव्हा पिरियड असतो त्यातून आपल्याला बरंच काही शिकायला मिळतं.
हम्म. हम्म. जागा वाटपातनं काय शिकला तुम्ही?
जागा वाटपातून काय सगळं समन्वयाने झालं, काही प्रॉब्लेम नाही,
तुम्ही कुठल्याही पद्धतीने आता काही राग, लोभ किंवा भुजबळ म्हणाले की तुम्ही ओबीसी समाजाचं नेतृत्व काढून घेताय, त्यांनी त्यांनी आठवण करून दिली की जसं मराठा समाज आहे तसं ओबीसी समाज पण मोठ्या प्रमाणात आहे, नाशिकमध्ये तुम्ही दिलं नाही तर त्याचा परिणाम होऊ शकतो.
काही काही नाही. भुजबळ साहेब स्वतः भुजबळ साहेब स्वतः हो हो हेमंत गोडसेंच्या फॉर्म भरायला ते होते स्वतः.
हम्म.
झालं आता फायनल निर्णय झाल्यानंतर काय,
आता कुठल्याही पद्धतीचं नाही, आता सगळे दोर कापून टाकले.
काही नाही. आता जि आता जिथे जिथे आवश्यकता आहे तिथे तिथे आम्ही तिघंजण जातो, तिथल्या लोकांना सांगतो, बोलावतो, महायुतीची जागा आली पाहिजे हा एकच उद्देश आमचा आहे.
हं.
आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांना बनवण्यासाठी महाराष्ट्रातून मोठी ताकद त्यांच्या पाठीशी उभी करायचा हा एकच उद्देश आमचा आहे.
हम्म. शिंदे साहेब, मला मला एक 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 गोष्ट सांगतो तुम्हाला. मला ना मेघदूत बंगला आणि तुमचा वर्षा बंगला हा गेल्या महिन्याभरात त्यांना तक्रार निवारण केंद्र झाल्यासारखं वाटत होतं की लोक आपले यायचे तक्रार घेऊन की मला ह्यांच्याबद्दल प्रॉब्लेम आहे, मला त्यांच्याबद्दल प्रॉब्लेम आहे. विजय शिवतारेंना तुम्ही समजावत बसलात, तिकडे त्या माडाच्या सीटसाठी म्हणून निंबाळकरांच्या ह्यांना समजावत बसले, धैर्यशील मोहिते शेवटी त्यांनी बंड केलं ते केलंच तिकडे. हे हे जास्त डोकेदुखी होऊन गेलं होतं का की हे चार तीन पक्षांचं सरकार, तीन लो
नाही हे निव अरे बाबा, हे निवडणुकीमध्ये असं असतंच नाही. एका पक्षाचं असलं तरी इच्छुक खूप असतात, अनेक इच्छुक असतात एका जागेसाठी, एकापेक्षा एक रती महारथी असतात.
हम्म. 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 हम्म.
आणि निवडून येणाऱ्या जागा जिथे असतात, ज्या खात्री असतात तिथेच कॉम्पिटिशन असते.
हम्म. हम्म.
आता समोर माहीत आहे तिकडे येणारच नाही, तिकडे काही कॉम्पिटिशनच नाही, इकडे कॉम्पिटिशन आहे.
हम्म.
त्यामुळे हे काय जे गठबंधन सरकार असतं त्याच्यामध्ये काय नाही, त्याच्यात काय असं मजा असते.
पंतप्रधानांनी एक स्टेटमेंट केला आता, जो न्यूज एटीनचा आणि टीव्ही नाईनचा इंटरव्ह्यू झाला, त्याच्यामध्ये त्यांचं असं स्टेटमेंट होतं की उद्धव ठाकरेंबरोबर अजूनही त्यांचे वैयक्तिक संबंध उत्कृष्ट आहेत. त्यांचं म्हणणं होतं की ज्यावेळेस त्यांची तब्येत बरी नव्हती डिसेंबरमध्ये, तुमच्या बंडाच्या जस्ट चार महिने पूर्वी पूर्वीची गोष्ट, त्यावेळेस रश्मी ठाकरेंना त्यांनी फोन केला होता, ते त्यांच्याशी चर्चा करत होते वगैरे, आणि अजूनही कधी त्यांना गरज लागली तर ते फोन करतील.
हम्म. हो हो बिलकुल.
या स्टेटमेंटकडे तुम्ही कशा पद्धतीने बघताय? खूप मोठी त्याच्यावरनं चर्चा सुरू झाली आहे. तुम्ही या स्टेटमेंटकडे कशा?
या स्टेटमेंटकडे मी फक्त सहानुभूती आणि माणुसकी म्हणून बघतो, पॉलिटिकली या स्टेटमेंटकडे मी पाहत नाही. कारण जे तेव्हा आजारी होते तेव्हाही मोदीजी त्यांना फोन करत होते आणि आताही म्हणाले कधी वैयक्तिक अडचण असेल तर नक्की मदत होईल.
हम्म.
हे मनाचा मोठेपणा आहे त्यांच्या, मोदीजींच्या मनाचा मोठेपणा आहे.
हम्म.
पण हेच त्यांना भेटून आले आणि त्यांच्या बारा लोकांना डिस्क्वालिफाय केले, हा यांच्या मनाचा काय खोटेपणा आहे.
हम्म. हम्म.
इकडे मोठेपणा आहे, इकडे खोटेपणा आहे. त्यामुळे हे तर त्यांचा पक्षात फोडायला निघाले होते महाविकास आघाडीमध्ये असताना,
हम्म. कधीची गोष्ट आहे?
सरकार महाविकास आघाडीचं असताना मी या त्या सरकारमध्ये होतोच की,
म्हणजे दोन हजार बावीस मध्ये तुम्हाला काही जबाबदारी दिली होती?
मी ते जबाबदारी असली फो घेत नाही, कारण मला माहीत होतं सगळ्या गोष्टी ज्या आहेत या अशा प्रकारचं सरकार बारा लोकांना डिस्क्वालिफाय केलं, त्या दोन पाच लोकांना आतमध्ये जेलमध्ये घालण्याचं सगळं प्लॅन तयार केलं आणि पंचवीस तीस आमदार फोडून महाविकास आघाडी मजबूत करायचं असं पूर्ण प्लॅनिंग होतं आणि त्याप्रमाणे काम सुरू झालं होतं.
हां. हम्म.
त्या लोकांना टॅप करणं, त्यांना निधी देणं, सगळं वातावरण तयार करणं चालू होतं.
हम्म. पण ते झालं असतं तर तुमचं बंड होऊ शकलं नसतं.
मी काय त्याच्यासाठी थांबलो असतो का?
हम्म. पण तुमची तयारी आधीपासून सुरू होती या बाबतीमध्ये?
बिलकुल मी सांगतो नव्हती.
हम्म.
आम्ही त्यांना सांगितलं की पुन्हा युती करा, आपण चुकीचं काम केलेलं आहे, ते चुकले असतील, तुम्ही चुकले असतील, सगळं झालं गेलं, गंगेला मिळालं. आता आपली आयडिओलॉजी सेम आहे, विचारिक बाळासाहेबांचे विचार त्यांचे विचार एक आहेत. Shiv Sena Bhajpa natural alliance party आहे, लोकांनी आपल्याला मतदान केलंय शिवसेना भाजप म्हणून आपण तुम्ही सरकार बनले, मुख्यमंत्री झाले, सगळं विषय आता जाऊ द्या.
तुम्ही म्हणाला तर फोडाफोडी करू नका.
आता म्हणालो आपण युती करू बी जे पी बरोबर, ते म्हणाले हा आपण प्रयत्न करूया, परंतु ते प्रयत्न नव्हता, टाइमपास होता. ते मोदीजींना पण भेटून आले, तिकडे कमिटमेंट करून आले आणि इकडे येऊन त्यांनी पलटी मारली. इकडे बारा लोकांना डिस्क्वालिफाय केलं, त्यांना वाटलं आता आपण काही सरकारमधून हलत नाही. मग त्यांनी दुसरा प्लॅन जो मी आता सांगितला तो रचला. हे सगळं
नाही, उद्धव ठाकरे म्हणाले की मोदी म्हणतात की आजारी असताना फोन केला होता, पण तो आजारी असताना फोन केला पण त्याच वेळेस त्यांचं सरकार पाडण्यासाठी हालचाली सुरू केल्या होत्या, तुमच्याशी कॉन्टॅक्ट केला होता, तुमच्याशी संपर्क सुरू झालेला होता.
बिलकुल बिलकुल नाही.
हम्म.
आम्ही त्यांना संधी दिली. मी त्यांना अनेक वेळा म्हणालो तुम्ही युतीबरोबर बी जे पी बरोबर युती करा.
हम्म.
मला युती केली असते तर मी मुख्यमंत्री झालो असतो का?
हम्म.
सांगा. आणि मला तो मोहही नव्हता.
नाही, युती केली असती तर तुम्ही मुख्यमंत्री झाला नसता.
कसं झालो असतो मी? बीजेपीबरोबर युती केली असती तर मी कसं झालो असतो?
हम्म. म्हणजे बीजेपीचा मुख्यमंत्री झाला.
होऊ शकले असते किंवा त्या पक्षाने निर्णय घेतला असता तर झाला असता. परंतु माझा उद्देश एवढाच होता की Shiv Sena आणि भाजप हे मित्रपक्ष आहेत.
हम्म.
ही युती आपली बाळासाहेबांनी केलेली, अटलजींनी केलेली, प्रमोद महाजननी केली, आडवाणींनी केली.
हम्म.
ही युती आपण मध्ये हे सगळा थोडासा एक बॅड पॅच आला आहे, आपण पुन्हा परत करूया.
हम्म.
परंतु यांना पाच वर्ष मुख्यमंत्री बनायचं होतं, टिकून राहायचं होतं, म्हणून यांनी सगळ्या केसेस विसेस काढल्या.
हम्म. हम्म.
केसेस काढून काय करणार?
हम्म.
देवेंद्रजीं सकट हात घालण्याचा प्रयत्न चालला, मग बीजेपी घाबरेल, बॅकफुटला जाईल आणि मग यांचे पंचवीस तीस आमदार बिथरतील आणि त्यांना आपल्या महाविकास आघाडीला जॉईन करू. म्हणजे दहा पाच वर्ष काही टेन्शन आपल्या मुख्यमंत्री पदाला नाही.
हम्म. हम्म. पण पंतप्रधान असं म्हणाले की तुम्हाला जे मुख्यमंत्रीपद दिलं ती बाळासाहेबांना दिलेली श्रद्धांजली असं त्यांनी सांगितलं त्याच्यामध्ये.
खूप मोठी गोष्ट आहे.
आता प्रश्न हा आहे की ती श्रद्धांजली एकदाच दिलेली श्रद्धांजली आहे की कायमची श्रद्धांजली?
नाही, हे बघा, आता आमच्यासमोर काय आहे, बाळासाहेबांना शब्द देणारे कोण, स्वप्न पूर्ण करणारे कोण? उद्धवजी. काय म्हणाले?
हम्म.
मी शिवसैनिकाला मुख्यमंत्री करणार, शिवसैनिकाला पालखीत बसवणार. अरे माझं सोडा, दुसऱ्याला तर बसवायला पाहिजे होता, तुम्हीच बसले.
हम्म. हम्म.
तुम्ही हे आम्हाला सांगितलं असतं तरी आम्ही ते तसं प्रिपरेशन तयार केलं असतं, माहोल तयार केला असता. पण ते पोटात एक ओटात एक हे कळून देत नाहीत. आणि त्यांनी ते केलं आणि त्यांचं जे स्वप्न बाळासाहेबांचं त्यांनी पूर्ण केलं. मग मोठ्या मनाचा माणूस कोण?
नाही, पण उद्धव ठाकरे म्हणाले की फडणवीसांनी त्यांना प्रॉमिस केलं होतं की मी आदित्य ठाकरेंना ग्रूम करतो आणि मग मी दिल्लीत निघून जातो म्हणून. काय अशी चर्चा झालेली तुम्हाला आठवते की आदित्यना आदित्यना तयार करण्याचं?
हे नवीन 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 काहीतरी जुमला आहे.
हम्म.
कारण आधी म्हणाले अमितभाईंनी अडीच वर्ष देतो म्हणाले, अमितभाईंनी तर साफ नकार दिलाय की याच्यामध्ये असं कुठलंही बोलणं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
हा सत्तेमध्ये पन्नास टक्के वाटा ठीक आहे, मुख्यमंत्री पदामध्ये पन्नास टक्के देणार हे साफ झूट खोटं आहे असं ते म्हणाले.
हम्म. हम्म.
आणि बोला जर आम्ही कमिटमेंट केली असती तर इतर लोकांना देतो तो यांना का नाही देणार?
नाही, पण शिंदे साहेब, महाराष्ट्रातली राजकीय परिस्थिती आत्ता जर आपण बघितली तर अजित पवार सुद्धा म्हणतायत की कोअलिशन पॉलिटिक्स हेच महाराष्ट्राचं भविष्य आहे आणि एकोणीसशे पंच्याऐंशी पासून सतत, पंच्याण्णव पासून सतत महाराष्ट्रामध्ये कोअलिशन सरकार आतापर्यंत आलेली आहे. तुम्हाला सुद्धा महाराष्ट्राच्या भविष्यामध्ये अशाच पद्धतीचं मिलीजुली सरकार बघायला मिळतील का? त्यांचं म्हणणं म्हणून वेगवेगळ्या आयडिओलॉजीची सरकार आपल्याकडे बघायला मिळत आहे आणि त्याच्यामुळेच काय उद्धव ठाकरे काँग्रेस एनसीपी झालं आणि आता तुमचं एनसीपीचं आणि भाजपचं सरकार या ठिकाणी चालू आहे. हेच कोअलिशनच राहणार आहे महाराष्ट्रामध्ये.
बघा, Shiv Sena भाजप आता ओरिजिनल Shiv Sena भाजप बरोबर आहे, बाळासाहेबांच्या विचाराची Shiv Sena भाजप बरोबर आहे.
हम्म.
अजितदादा त्यात साथ दिलेली अजितदादांनी विकासाच्या मुद्द्यावर. त्यामुळे उद्देश आमचा एक आहे या राज्याचा विकास करणं, या राज्यातल्या जनतेच्या जीवनामध्ये बदल घडवणं, त्यांना सुखी समाधानी करणं, मग हा जर उद्देश असेल तर मग अडचण काय?
हम्म. हम्म.
जर आमचा अजेंडा एक आहे तर मग अडचण काय?
हम्म.
आमची ही युती तर जुनी आहे ना, पंचवीस वर्षाची.
हम्म.
अजितदादा त्याच्यात आलेत, अजितदादांवर झालेला इतक्या वर्षाचा तो अन्याय म्हणून ते आले आणि विकासाला त्यांनी साथ दिली आहे.
नाही. हम्म.
त्यामुळे आम्हाला वाट मला वाटतं
त्यांना तर असं वाटतं की भ्रष्टाचाराचे आरोप हा सुद्धा अन्याय होता त्यांच्यावर.
मला वाटतं एवढ्या जर उद्देश आपला सारखा असेल, जनतेच्या हितात असेल तर काही आवश्यकता.
नाही, पण पण दुसऱ्या बाजूला सगळेजण म्हणजे तुम्ही सुद्धा म्हणतात, तुमच्या पक्षाचे नेते म्हणतात, भाजप पण तेच म्हणतं आणि अजित पवार सुद्धा ते म्हणतात की आमचा पक्ष हा सगळ्यात मोठा पक्ष झाला पाहिजे महाराष्ट्रात, अशी आमची तयारी आहे. कोअलिशन मध्ये राहून तुम्ही तुमचा पक्ष मोठा कसा करणार आहात? म्हणजे आताच आपण बघितलं लोकसभेमध्ये सीट शेअरिंगवरनं मारामाऱ्या झाल्या शेवटी दोन्ही बाजूला, तुमच्याकडे जसं नाही त्याही बाजूला तीन पक्ष एकत्र येऊन निवडणूक लढवताना हा प्रॉब्लेम होतो. असं असताना तुम्ही Shiv Sena कशी वाढवणार? तुम्हाला सीट्स कमी घ्यायला लागतायत, तुम्हाला ऍडजस्टमेंट करायला लागतायत. रामदास कदम म्हणत होते की लोकसभेला ऍडजस्टमेंट केली पण विधानसभेला करणार नाही. याच माइंडसेटने तुम्ही पुढे जाणार आहात?
बघा, आता एकच आहे, आमचं आत्ताचं टार्गेट काय आहे? लोकसभा आणि महाराष्ट्रातून जास्तीत जास्त जागा निवडून द्यायच्या, मोदीजींचे हात बळकट करायचे.
हम्म. हम्म. हम्म.
मोदीजींचा जो स्वप्न आणि निर्धार संकल्प आहे की या देशामध्ये चारशे पारचा आकडा पूर्ण करायचा, हा आमचं टार्गेट आहे, हा आमचा अजेंडा आहे आणि हाच आमचा निर्धार आहे.
हम्म. हम्म.
बाकी विषय आज आमच्या डोळ्यासमोर आणि डोक्यात नाहीत.
हम्म. जे काय आहे ते नंतर लोकसभेनंतर.
लोकसभा जिंकणे हाच निर्धार.
सर, तुम्ही तिकीटं जी वाटली त्याच्यावरनं भाजपमध्ये कुठेतरी असंतोष आहे असं म्हटलं जातं आणि म्हणून तुम्हाला तुमचे उमेदवार बदलावे लागले. हेमंत पाटलांना बदलून तुम्हाला राजश्री पाटलांना तिकडे यवतमाळमध्ये तिकीट द्यावं लागलं. काही सर्वे वगैरे त्याच्या मागे होते, त्याच्यामुळे हे झालं असं की तुम्हाला नंतर असं वाटलं की नाही आपण हेमंत पाटलांना तिकीट द्या?
भारतीय जनता पक्षाचा याच्यामध्ये काही रोल नाही.
तुमचा स्वतःचा निर्णय?
माझा निर्णय आहे, माझा निर्णय माझ्या खासदारांना मी सांगितला, त्यांनी त्यांनी अगदी ते ऐकला आणि त्यांनी त्याप्रमाणे अंमलबजावणी केली, एक शिस्तीचं दर्शन घडवलं आणि त्यामुळे मी ज्यांना आता थांबवलेलं आहे ते काय कामाचे नव्हते किंवा ते त्या लायक नव्हते असं नाही आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही त्यांचा योग्य तो सन्मान करणार, त्यांनी पुनः बिलकुल करणार, पुनर्वसन करू, त्यांचा योग्य तो सन्मान करू, त्याच्यामध्ये काही अडचण नाही.
नाही, पण पुनर्वसन कसं होईल त्यांचं? कॉम्पन्सेट होईल त्यांना?
पक्ष मोठा आहे, सरकार आहे आपलं.
नाही, पण कसं आहे ना की तुम्ही आता रवींद्र वायकरना तिकीट दिलं, असं म्हटलं जातं की त्यांच्या विरुद्ध दोन महिन्यापूर्वी ईडीच्या रेड झाल्या, त्याच्यानंतर ते तुमच्या पक्षात आले आणि त्यांना लगेच तिकीट मिळालं. पंतप्रधानांचा जो अँटी करप्शनचा जो स्टँड असतो त्याला कुठेतरी त्याच्यामुळे पंक्चर होतो.
नाही, पण तो आरोपी थोडाच आहे, कन्व्हिक्शन थोडंच आहे.
अरे आरोप लावणं किंवा आरोप असणं म्हणजे तो आरोप सिद्ध होणं नाही होत. जोपर्यंत
दुसऱ्या बाजूला खिचडी घोटाळ्याचे आरोप लावले जात आहेत, त्या त्या ठिकाणी दोन्ही उमेदवार असे आहेत की ज्यांच्यावरती ईडीचा आरोप सुरू आहे, रविंद्र वायकर आणि अमोल कीर्तीकर.
रविंद्र वायकर यांचा पूर्ण मी पार्श्वभूमी तपासलेली आहे आणि त्याच्यामध्ये जे त्यांचं हॉट मातोश्री जे क्लब आहे त्या बाबतीमध्ये व्हायलेशनच्या सगळ्या गोष्टी बाकी बाबी तपासलेल्या आहेत आणि त्याच्यामधून मी सगळं तपासून घेतल्यानंतरच त्यांना तिकीट दिलेलं आहे मी.
तुम्हाला असं वाटत नाही की त्यांचं करप्शन आणि ह्यांच्यावरती झालेले करप्शनचे आरोप सारखेच आहेत?
नाही नाही, हे तर पार आरोपाचे सिद्ध आहेत ना. यांनी पैसे घेतलेले आहेत खिचडीमधून, डेड बॉडी बॅगमधून पैसे घेतलेले आहेत, चेक पेमेंट घेतलेलं आहे. कोविडमध्ये तीनशे ग्रॅमची खिचडी शंभर ग्रॅम देणं हे किती मोठं पाप आहे. डेड बॉडी बॅगमध्ये पैसे खाणं किती मोठं पाप आहे.
तर मग त्यांचं इन्व्हेस्टिगेशन वेगळं आणि वायकरांचं इन्व्हेस्टिगेशन वेगळं.
कोविड सेंटरमध्ये डॉक्टर नसताना, पेशंट नसताना पैसे काढलेलं किती वाईट आहे. इकडे माणसं मरत होती आणि इकडे पैसे बनवत होते. त्याच्या मागे कोण आहे, कोण होता? हे सगळं कोणाच्या डायरेक्शनने चालू होतं? कोण कोणाला कॉन्ट्रॅक्ट देत होता?
मग उद्धव ठाकरेंवर कारवाई होईल?
कोण कोणाला? बघा, हा तपासाचा भाग आहे आणि कोणी कोणाला काम दिलं, कोणाच्या शिफारसीने कोविड सेंटर उभं राहिलं, हे तपासात येईल ना.
नाही, पण तुम्हाला वाटतं की उद्धव ठाकरेंच्या याने ह्या गोष्टी होत होत्या, ते मुख्यमंत्री होते ते?
नाही, मी आता मी आता कशाला सांगू, तपास यंत्रणेचा भाग आहे तो.
हे इलेक्शन शेवटी मला समजून घ्यायचंय तुमच्यासाठी जिंकू किंवा मरू असं इलेक्शन आहे का? Do or die election आहे का? याच्यावरती तुमचं राजकीय भवितव्य अवलंबून आहे.
बिलकुल असं काय
या निवडणुकीचे जे निकाल लागतील, तुमच्या ज्या जागा निवडून येतील त्याच्यावरनं तुमचं पुढचं भवितव्य ठरेल.
असं असं काही नाही. ही निवडणूक आमच्यासाठी अतिशय चांगली आहे, चांगल्या आमच्या जागा येतील.
हम्म
Do or die तर काय नेहमी सांगितलं, संघर्षाचा काळ असो, संघर्षाशिवाय मजा पण नाही.
हम्म हम्म
नुसतं आयतं मिळालं त्याचं काय मजा आहे.
हम्म
लढाई लढून जिंकणं याच्यामध्ये फार महत्त्व आहे. आणि मी लढाकू आहे, बाळासाहेबांचा दिघेसाहेबांचा सैनिक आहे.
हम्म
मला असं आयतं घरी बसून मिळावं अशी माझी कधी अपेक्षा नव्हती. ज्यांना आहे त्यांनी मिळवलं होतं आणि घालवलं पण.
पण लोकसभा निवडणुकीच्या निकालांवरती तुमचं भविष्य आहे असं तुम्हाला वाटत नाही? जे काय निकाल लागतील तरी सुद्धा तुमचं राजकीय करिअर त्या त्याच्यावर काय फरक?
त्याच्यावर काय डिपेंड आहे? आणि तुम्हाला का असं वाटतं? आज मी सांगतो खात्रीने, महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या जागा ज्या पद्धतीने बाहेर परसेप्शन चाललंय, अनपेक्षितपणे महायुतीला जागा मिळतील,
तुम्हाला वाटतं की पंचेचाळीसचं तुमचं स्वप्न पूर्ण होईल पूर्ण?
पूर्ण होईल शंभर टक्के.
शेवटी सर
आणि पंधरापैकी पंधरा आमच्या जागा निवडून येतील बिलकुल
पंधरा पैकी पंधरा म्हणजे उद्धव ठाकरेंच्या विरोधात लढत असलेल्या दहाच्या दहा जागा तुम्ही त्यांना हरवू शकता आणि तुम्हाला तुमच्या बाजूनेच ती मतं जातील.
शंभर टक्के हरवणार.
हम्म
कामाच्या जोरावर, विकासाच्या जोरावर केलेली कामं राज्याने आणि केंद्राने लोक त्याला पसंती देतील. घरी बसणाऱ्यांना लोक थोडंच पसंती देतात. माणसाला काम पाहिजे, माणसाच्या संकटात उभा राहायला पाहिजे माणूस. असं लांबून काम चालत नाही.
हम्म शेवटी सर, जर तुम्ही म्हणताय त्या पद्धतीने पंधरा पैकी पंधरा जागा तुम्ही जिंकल्यात किंवा शिवसेनेचा परफॉर्मन्स चांगला राहिला तर विधानसभेच्या वेळेस सीट वाटपावरती चर्चा करताना तुमची बाजू अजून मजबूत होईल असं तुम्हाला वाटतं? सीट शेअरिंगच्या वेळेस
अरे बाबा, आता मी फक्त लोकसभेचंच बोलतोय.
पुढचं पुढे.
मला फोकस लोकसभेवर आहे, मला फोकस नरेंद्र मोदीजींना प्रधानमंत्री करणाऱ्यावर करण्यावर आहे आणि मला फोकस माझा, आमचा सगळ्यांचा या महाराष्ट्रातून पंचेचाळीस प्लस जागा मोदीजींना देऊन त्यांचे हात बळकट करण्यावर आहे. बाकी माझा फोकस आता फक्त लोकसभा, लोकसभा.
शिंदे साहेब, इंटरव्ह्यूसाठी तर तुम्हाला पकडलं, पण अजूनही तुम्ही शब्दात सापडले जात नाही आहात. बघूया विधानसभेच्या वेळेस काय होतं. पण खूप खूप धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बोललात, वेळात वेळ काढून बोललात, याच्याबद्दल तुमचे मनापासून आभार. Thank you so much.
Thank you, धन्यवाद.